जनावरांच्या खुरांची योग्य काळजी घेतली तर जनावरांचं दूध उत्पादन वाढतं आणि जनावरांचं आरोग्यही सुधारतं. तर ह्या बाबतीत खुरं ज्यावेळी वाढलेली असतात त्यावेळेस जनावर व्यवस्थित खाऊ शकत नाही आणि न खाल्ल्यामुळं आणि लंगडण्यामुळं जनावराचं जे आरोग्य असतं ते बिघडतं आणि शिवाय त्याच्यामुळं जनावर लंगडल्यामुळं त्याच्यावरती एक प्रकारचा ताण येतो आणि ताणामुळं जनावरांच्या विविध प्रकारचे जे प्रोडक्शन्स आहेत, म्हणजे दूध उत्पादन असू दे किंवा त्याची कार्यक्षमता असू दे, याच्यामध्ये बराचसा फरक पडतो आणि त्याचे लॉसेस होतात, नुकसान होतं. यासाठी खूर आणि त्यांची काळजी ही घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी काही गोष्टी अशा असतात की बहुतांश वेळेला आता म्हैशीच्या वर्गामध्ये खुरं ही वाढलेली असतात, म्हैशी हे सोडल्या जातात, परंतु बंदिस्त जर असतील तर बंदिस्त गोट्यामध्ये हा मोठा प्रॉब्लेम असतो की ज्याच्यामुळं खुरं एकमेकावर वाढलेली दिसतात आणि वाढल्यामुळं जनावरावरती त्या त्या बाजूला ज्या बाजूचं खूर वाढलेलं असतं त्या बाजूला ताण येतो आणि जनावर लंगडतं. आणि अशा वेळेला ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत की माझ्या आज ह्या म्हैशीचं किंवा गाईचं हे दूध उत्पादन का कमी झालेलं आहे किंवा ती माझावर येते पण का पुन्हा रिपीट होते आणि त्याच्यानंतर तिचं खाणंपिणं का कमी झालेलं आहे. तर ह्या गोष्टी एकमेकाशी रिलेटेड आहेत. काही वेळा गर्भाशयाचा दाहसुद्धा ह्या गोष्टीमुळेच घडतो आणि हे बारकाईने ज्यावेळा बघितलं जातं त्यावेळेला हे लक्षात येतं की अशा जनावरांची खुरं वाढलेली असतात. म्हणजे खुरांचं आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी खूर छाटणी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो भारतामध्ये आपल्याकडं फार कमी प्रमाणात केला जातो, परंतु विदेशामध्ये डेन्मार्कसारख्या ठिकाणी जिथं Danish Veterinary and Food Administration ह्या संस्थेनं आम्हाला तिथं निमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी बघण्यात आलं की तिथं खुरांच्या बाबतीत वर्षातून किमान 2 ते 4 वेळेला खुरांचं हे व्यवस्थापन केलं जातं, खूर छाटणी केली जाते आणि त्यामुळं जनावरांचं आरोग्य व्यवस्थित राहते. तर आपल्याकडच्या ज्या ह्या पद्धती आहेत ह्या पद्धतीमध्ये आता ही लोकल पद्धत आहे की त्याच्यामध्ये एक चिमट्यासारखं एक हत्यार असतं आणि त्याच्यामुळं त्या छाटणीच्या याच्याप्रमाणे ते काढलं जातं. परंतु विदेशामध्ये ही टेक्नॉलॉजी फार मोठ्या प्रमाणात ॲटोमायझेशन पद्धतीने केली जाते की ज्याच्यामध्ये जनावराचा हा जो पाय आहे हा पाय वरती उचलला जातो चेन किंवा पुलीद्वारे आणि त्याच्यानंतर त्याचे ट्रिमिंग केलं जातं. तर हे ट्रिमिंगच्या पद्धती आहेत, हे आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. गाय वर्गामध्ये ह्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. कमीत कमी 30 ते 40% ते नुकसान त्या विविध आजारांच्या माध्यमातून आणि खुरांच्या वाढल्यामुळे होत असतं. तर ते आपल्याला कमी करण्यासाठी खुरांचं आरोग्य, जनावरावर येणारा ताण, त्याच्यानंतर जनावर कमी खाते, दूध उत्पादनामध्ये येणारा परिणाम, पुनरुत्पादनामध्ये होणारा परिणाम, ह्या सर्व गोष्टी आपल्याला टाळण्यासाठी खुरांचं आरोग्य राखणे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्यासाठी आपण ही खूर छाटणी करत आहोत.